congress चे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी उदयनराजेंना एक प्रश्न विचारला आहे. bunchofthought या पुस्तकामध्ये संभाजी महाराजांबद्दल अपमानास्पद उल्लेख आहे, त्या पुस्तकाची होळी उदयनराजे करणार का, असा सवाल congress चे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केला.
शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला विरोध करणारे जे लोक होते त्या विचारांच्या विरोधाच्या विचारांच्या मुशीतूनच भाजप कुठेतरी तयार झालेला आहे. आणि अशा पक्षात उदयनराजे आणि त्यांचे बंधू हे दोन्ही जर त्या पक्षात राहत असतील बांधकाम मंत्री, तर हे अत्यंत दुःखद अशा स्वरूपाचा हा विषय आहे. त्या पुस्तकामध्ये संभाजी महाराजांबद्दल अत्यंत आक्षेपार्ह, अपमानास्पद अशा स्वरूपाचा उल्लेख bunchofthought मध्ये केलेला आहे. सावरकरांनी देखील तशाच स्वरूपाचं लिखाण हे संभाजी महाराजांबद्दल केलेलं आहे. उदयनराजे या पुस्तकाची होळी करणार का बंच ऑफ थॉटची, हाही प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतो.